खूप सारे असे ताण येतात, तुम्हाला ताना दाखवतो मी. हे समीर काय करतोय? आणि आणि डोक्यावर घे, डोक्यावर जडे, हां डोक्यावर घे.
बघा किती मोठा dangar आहे.
ओके चल आता.
याची भजी पण भारी होती, एकच नंबर भजी होती.
हां आणि हे बघा अशा बनवून घेतल्या चारी पण, आणि आता एक एक सोडणार आहे आत. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आपण आज आलोय आशूच्या इकडे. बघा आशू, समीर आणि स्वराज तिघं पण मित्रांनो पावळ्या वगैरे घेऊन येत आहेत. आणि आपण पावळ्यांचा पेंडा रचतोय का, मी पेंड्यावर उभा आहे त्यामुळे त्यांच्यापेक्षा असं उंच दिसत असेल. तर मित्रांनो इकडल्या पावळ्या तर आपण संपवल्यात आणि इकडे पण पावळ्या आहेत, ह्या पावळ्या ते घेऊन येतात आणि आपण रचायचं पण काम चालू आहे. आणि या ठिकाणीच मित्रांनो डांगराची ताणेत, जो bhopla असतो मोठा गोलवाला, त्याचे ताणेत आपण नंतर शोधणार, त्यामुळे भोपळे किती भेट. आणि हे बघा आईंनी इकडनं dangar वगैरे तोडून घेऊन आलेत ते. <laughs> किती मोठं dangar आहे, इकडं ताण येतं आणि ताण्यातनं तोडून घेऊन आलेत. मी प उडव्यावर असल्यामुळे मित्रांनो मला काही जाता आलं नाही तोडायला. आणि इकडे बघा आशू, समीर आणि आई काय यश ना, काय ना जवळ स्वराज, चिक्कू म्हणतो आम्ही. हां तर बघा सगळेजण पेंड्या वगैरे देत आहेत. हे बघा मित्रांनो इथनं आईनी dangar आणले होते आणि हे बघा खूप सारे असे ताण येतात, तुम्हाला ताना दाखवतो मी. हे समीर काय करतोय? आणि आणि हे बघा किती मोठा dangar आहे मित्रांनो, हे जबरदस्त.
बघा किती मोठा dangar आहे, सोपा आहे.
एवढं मोठं आपल्याला संपणार पण नाही आहे, त्यामुळं घेतलं नाही एवढं मोठं. नाही तर बघा कसलं भारी आणि किती मोठं dangar आहे. आणि ताना पण बघा, ही पानं पण बघा कशी आहे त्याची. आणि हे फूल आहे बघा, आणि ही पानं मोठे मोठे खूप सारे अशी पानं आहेत, त्याच्यात डांगरं पण आहेत खूप सारे. पण हे dangar खरंच मित्रांनो खूपच जबरदस्त आणि खूप असं मोठे बघा, खूपच मोठं. हम्म इकडे पण आहे बघा, उचलू नको, हात नको लावू त्याला.
इथं एक आहे, इथं एक आहे,
हां ओके, या ठिकाणी एक छोटे आहे, आईंनी मग अशी एक एवढंच dangar आपल्यासाठी घेऊन आले ते.
इथं एक.
तर
दोन इथे.
हां हे बघा इथे एक पण आहे. खूप खूप सारे dangar आहेत मित्रांनो आतमध्ये, पण आपण एक घेतले आहे की नाही रे. आणि बघा आता हा dangar घेऊन घरी येतोय सोडायला आम्हाला. हे बघा डोक्यावर घे, डोक्यावर जडे, हां डोक्यावर घे. ओके चल आता. तर मित्रांनो आपण घरी एक dangar नेले आणि हे dangar bhopla मित्रांनो इकडं अक्काच्या इकडं घेऊन आलो एक. तर अक्का आज आपल्याला पुऱ्या बनवून दाखवणार आहे. याच्या पुऱ्या पण बनवतात, वडे बनवतात, dangar भाकरी बनवतात. खरं तर घरी dangar भाकरी करायच्या होत्या, पण आईची तब्येत ठीक नाही आहे त्यामुळं तिकडं dangar ठेवलं आहे आणि एक अक्कासाठी घेऊन आलो होतो. ते मोठं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये मागं. आणि हे बघा हे एवढं एवढं मोठं घेऊन आलो, हे पूर्ण पिकलेलं आहे का नाही काका?
हम्म.
तर हे बघा ह्याच्या आपण आज पुऱ्या बनवणार आहे डांगराच्या. तर बघूया आता कशी पुऱ्या बनवते ते. आणि हे बघा dangar आपण कापायला तर घेतले अक्कानी, आणि तिकडे परत आणि किसनी पण घेतले, किसावं लागते शायद ते. फर्स्ट तर कापून घेऊया.
नाही भारी रे.
बरं कोयता घे.
कोयत्यानं कापून मा-
आणि बघा चाकूनी तर ट्राय करत होतो पण चाकूनी कापत नाही आहे मित्रांनो, त्यामुळे आपण कोयता घेतलाय. थोडं फरशी फोडशील.
लाल रे मस्त.
लाल आहे ना, मस्त आहे ना,
हम्म.
खराब नाही ना?
खराब नाही. काळं लागले.
मस्त वास येते बरं का.
बोडायले.
याच्यातलं पूर्ण आतलं बघा, ते बिया वगैरे असतात ते काढून टाकायचे ना का, बिया ठेवायच्या पुढच्या वर्षी लावायला.
काढून टाकलं नाही. मग कसं
<laughs>
हं, खरंच भेटतो.
काहीतरी घे, काहीतरी घे.
कशात तरी पेपर वगैरे, हां ते कागदावरती
हं, ठीक आहे.
गोड गोड वास येतोय रे.
दाखवा.
खराब आहे काय?
नाही, खराब नाही, ते तसंच असतं.
अक्काला पण कापता येई नाही, त्यामुळे दाजीने घेतले नाही, बरं आहे ते.
मी बरं आहे रे.
मी झालेले रे बरं.
हां
ते ना आपण कवडी तोडीतो ना ते लोकांना.
हां तोडायला तसं गोड आहे, तसं पण गोड लागते खायला.
लई गोड आहे, लई गोड आहे. बघ ना तो थोडंसं बघ ना असं तोंडात.
दे बरं मला टेस्ट करा.
हे गोड आहे म्हणजे पुचत नाही, असं गोड आहे, गोड लागतंय रे.
हम्म गोड आहे रे. कच्चं पण खायला बाहेर लागतंय. आणि बघा फोड्या करून घ्यायचं काम चालू आहे, dangar साफ करायचं पण काम चालू आहे अक्काचं आणि दाजींचं. तर मित्रांनो या dangar बनवण्यासाठी आपल्याला गूळ लागतोय. आणि कशात बनवणार आहे का? तांदळाच्या पिठात नाही बनवत ना, गव्हाच्या पिठामध्ये बनवणार आहे का पुऱ्या.
नाही.
बघा तोडायचं काम चालू आहे इकडे दाजींचं. आणि हे खूप निबार आहे मित्रांनो तोडायलासाठी, फरशी तोडशाल पण <laughs> dangar तोडतात खाली काहीतरी पकडायला पाहिजे होतं ना.
पुढच्या लागेल.
हम्म, बरोबर, बस होईल.
बस ते तेवढं ठेव, एवढं काय
आणि एवढंच खूप होणार आहे आपल्यासाठी, त्यामुळं आपण हे ठेवणार आहे तसंच.
शिजून खायला.
हां कच्चं खाल्लं ना तरी पण गोड लागतंय खायला. मी आत्ताच खाऊन बघितलं थोडंसं, आणि एवढं सारं खूप होणार आहे. आणि आपण नेलेलं घरी ते खूप मोठं होतं, इकडं छोटं घेऊन आलतो आपण. बघा पुढे बघा, ओके, अशा फोड्या करून घेतल्यात. आणि dangar भाकरी करताना शिजवतात मित्रांनो हे dangar, आहे की नाही, आणि तांदळाच्या पिठामध्ये करतात.
हम्म.
तसं आत्ता आका डांगरच्या पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळं ते कशी बनवते मला पण मी बघितले नाही आहेत, बघूया आता ती कशी बनवते ते. आणि हे बघा हे डांगराच्या फोड्या डायरेक्टली किसून घ्यायच्या आता, कारण की जर शिजवून घेतल्या तर पूर्ण असं हे होतं, पाणी सुटते.
पाणी सुटत त्याला.
त्यामुळं हे काय पिठात मळायचं असतं का गं?
हा,
बघू पुढं पुढं आता कशी बनवते ते.
याची भजी पण भारी होती, एकच नंबर भजी होती.
हां भजी बनवतात का?
पातळ पिठात घालवायची वडे भजी भाकरी.
त्याचे वडे पण बनवतात का? भाकरी. आणि हे बघा असं dangar पूर्ण किसून घेतले, फक्त त्यातलं आतलं गीर आहे ना आतलं गाबा गाबा असं किसून घ्यायचंय, बाकीचं फेकून द्यायचंय.
हं.
ते काही घेतलं नाही तरी चालेल. आणि खूप सारं आहे पण आपल्याकडं, काही प्रॉब्लेम नाही. बाजारामध्ये पण इझिली अवेलेबल पण आहे, आहे की नाही?
हं.
बाजारात विकायला येते ना, आहे की नाही?
हं, ती डांगरं वेगळी आता तुला.
हां ना, ही चवदार आहे तारीख खायला कच्ची आपण.
हं. बस बस बस.
बस होईल एवढं.
मग थोडं होतील का पुरे? करू अजून थोडंसं. त्याच्यात अजून गुळ येणार.
हम्म.
सुटेल ना जास्त. हे ठेवायचं आणि उमवायचं. दोन तीन शिट्या घेतल्या का झालं.
आणि हे बघा दाखव, एवढंच सारं घेतले आपण, काय आपण तीनच माणसात खायला, त्यामुळं जास्त नाहीये.
हे घ्या ना, किसा ना ते.
आणि हे बाकीचं राहिले ना, हे आपण उद्या शिजवून खाणार आहे, आहे की नाही? बघा एवढं सारं डांगराचं फोड्या केलेलं अक्काने किसून घेतले पूर्ण गाबा गाबा आतला मधला, आणि बाकीचे फे फेकून दिले. आणि दाजी जटलेत बघा आता गुळ किसायला. गुळ पण लागतंय, गुळ किसून घ्यायचंय. लय स्पीड घेतल्यासारखं एवढं लागतं का गुळ?
बस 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 बस, एवढंच गुळ बस. ते गोड मग पाणी सुटत त्यांना काय नाही एवढं गोड पाहिजे.
बस होईल, बस होईल. हा काय पाणी सुटते का याला?
मग ते गुळाला पाणी सुटतं ना, मग मळ्या शेण होते.
हम्म. हा ना, बस मग बस
हम्म.
सारखं करतो ना.
करा, बस होईल.
त्यांना वाटलं लय स्पीडमध्ये.
बघा हा तीनच माणसं आपण खायला, त्यामुळे एवढंच घेतले. गुळ पण घेतले बघा किसून, आहे की नाही?
हेच भरपूर होणार आहे. हम्म.
गुळ आणि किस आता हे मिक्स करून घेणार आहे ना ग?
मिक्स करून
मिक्सचर एक जीव करून घ्यायचं आहे गुळ आणि किस आता.
पिठाचा डबा घ्या ना महाराज.
किती वेळ
मग काय पीठ तुम्ही हे बरं का मग लावून ठेवायचं ना जरा.
हे बघ. हम्म, चला साफसफाई करा.
हा, तुम्हीच करून घ्या.
आणि हे बघा किसलेले आहे dangar, त्याच्यामध्ये आता गुळ पण किसून घेतलाय. आणि हे गव्हाचं पीठ आहे, हे पण चाळून घेते.
हं?
हम्म, ठेवा ठेवा.
सगळं टाकलं का पिशवीमध्ये?
ठेवतोय आता.
हम्म,
सगळं ठेवू का?
हा ठेवा.
सगळं असं प्रमाणानुसार घेतलंय मित्रांनो, कारण की आपलं थोडंच किस होतं त्यामुळं गुळ पण कमी घेतलाय आणि पीठ पण त्यानुसारच टाकून मळून घ्यायचे त्यामध्ये.
ठेव. बरं चांगलं.
ठेवा ठेवा, <coughs> खराब नाही.
याच्यात पाणी बिणी टाकायचं नाही.
नाही का बरं?
हम्म. मग पाणी सुटतं ना याला, गुळाला आणि ते याला.
हां का, मग असंच मळून घ्यायचं.
मग असंच मग ते बघ राट व्हायला पाहिजे ना ते.
हां बरोबर, हां बरोबर.
हे त्याच्यात काय गरज आहे पाण्याची?
पाणी टाकलं तर असं पूर्ण करताच नाही ना मग.
कारण तर त्यांना पुऱ्या हं भजी पण करायची.
छोटे छोटे पुऱ्या करायचे का? भजी पण निघालायची. <laughs>
पाहिजे पुऱ्या बी बनायला पाहिजेत ना.
हां बरोबर.
थोडं साधारण.
थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं का?
लोणचं टाकू का?
हे बघा प्रमाणानुसार मीठ पण टाकून घेता येतं आजी.
हम्म, बस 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 लई नाही गोड आहे ना ते.
ओके. हे बघा पीठ मळायचे, मळल्यानंतर लगेच करून घ्यायचे, कारण की हे होतं ना का ते चिकट चिकट होत जातं परत नाही का, त्यासाठी मळून झालं ना का लगेच पुऱ्या करायला पण घ्यायच्या आणि करून पण घ्यायच्या.
हम्म. चूल पेटव भारी.
चुलीवर करायचे ना. आणि बघा नॉर्मली तेल पण टाकून घ्यायचे आणि तेल टाकल्याने व्यवस्थित मळून निघतं आहे ना का, बनवायला पण इझी जाईल त्यासाठी.
हम्म.
तर बघा तयारी तर झाली आपली, चूल पण पेटली व्यवस्थित आणि तेल तापायला ठेवले बघा अक्कानी. आणि पीठ पण बघा कसं मळून घेतले आणि इथं पाणी पण घेतले अक्कानी. इकडे पेपर टाकून घेतलाय, पुऱ्या तळून झाल्या की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. रुमाल लागते का त्याला?
मग असं थापून टाकायचं ना तेल.
रुमाल रुमालावर थापजायचं हा का, पळपट घेतलाय, पळपटावर रुमाल टाकून म्हणजे भिजवून पिळून घेतलाय पळ ही रुमाल आहे ना का.
हम्म. हम्म, देवलेलं रूम
हम्म.
स्वच्छ.
आणि बघा पुरी तर बनवायला किती फर्स्ट पुरी आहे, छोट्या छोट्या बनवायच्या ना,
लाटत नाही हे लाटणार आहे का बा?
लाटत नसते. रुमालावर बनवते का?
छोटे छोटे बनवायचे, मोठ्या मोठ्या नाही.
हम्म.
नाही
म्हणजे हातावर बनवता येत नाही म्हणून ते ह्याच्यावर बनवायचे ना, आणि खाली चिपकत असेल याला ना.
त्याचे बनवायचे नाही. हा त्याला चिपकत ना रे.
हां हो का, पुरी चिपक चिपकते पळपटला, त्यामुळे डायरेक्ट पळपटावर न बनवता असं ओल्या कपड्यावर बनवली तर चिपकत नाही आणि काढायला इझी पडते.
हम्म, हे बघ.
बघा पुरी तर झाली.
हम्म, पण बघू बरं तापले का बघू आपण.
तेल तापले का? तापलं नाही अजून एवढं तेल, थोडं तापायला पाहिजे अजून ना.
हम्म.
नाही तापले की उकळी तर आली.
आधी पण एवढं नाही तापलं.
आणि हे बघा अशा बनवून घेतल्या चारी पण, आणि आता एक एक सोडणार आहे आत. आणि जाळ कमी केलं आपण, कारण तेल पण तापलं मित्रांनो व्यवस्थित, आणि जास्त तेल असेल तर जळतात पुऱ्या, त्याच्यासाठी एक एक काढून ते असं तळायला सोडते. आणि तेल पण बघा कसं मस्त तापलंय आता, त्यामुळं एक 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 सोडणार आहे. असे चार चार आपण काढणार आहे. हे बघा, कारण की जर खाली पळपटावर केलं तर काढताच नाही येणार आहे ना.
नाही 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 ते ते पाणी सुटतं ना त्याला.
हां, आणि हे पण रुमाल वल्ल केलेलं आहे त्यामुळे ते निघते पटपट.
निघते हे करायला ते पिठे पण करायला लय डोके डोक्याने करायला.
हां ना, हां बरोबर. हे बघा आता सारू का थोडं गरम झालं पाहिजे आता ते.
हम्म, आता सार पुढे फाटीला.
हे बघा आता जाळ केलाय थोडासा, आता चांगल्याशा तळून द्यायच्यात पुऱ्या, नंतर आपण काढून पण घेणार आहे. बघूया कशा होतात. उलटा पालटा कर ना, आहे का नाही.
हम्म, मी भाजन हे नको व्हायला ना.
बरोबर. आता मस्त होती बघ, आहे ना.
हम्म.
आणि बघा पुरी आपण कशी अशा तळून निघाल्यात आहे की नाही, चांगल्या भाजून द्यायच्यात पूर्ण पुऱ्या. तर बघा कशा तळून झाल्यात, मस्त अशा झाल्यात की घे. हे बघा अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण पिठाच्या आपण तळ्या तयार करून घेणार आहे, तळून घेणार आहे पुऱ्या. पूर्ण पुऱ्या तर बघा तळून झाल्यात आणि कशा झाल्यात मस्तपैकी अशा. आणि तेल पण बघा झाले किती आता वरती. आता थोड्या वेळाने खायला पण आपण घेणार आहे पुरी. तर मित्रांनो मी खाली खूप जबरदस्त अशी टेस्ट आली, खूप छान अशी लागते, गोड मस्तपैकी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Thank you so much, good night.